Hi friends, Sangita's Kitchen Vibes तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, उपीट. आज आपण उपीट करून दाखवणार आहोत. तर चला तर बघूया काय काय साहित्य घेतलंय मी ते. मी दीड वाटी रवा घेतलेला आहे, जाडच रवा आहे, जास्त बारीक नाही घेतला. वाटाणे घेतलेत, कोथिंबीर, शेंगदाणे, उडीद डाळ, हरभरा डाळ, जिरं, मोहरी, थोडंसं आलं खिसलेलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, तूप, मीठ आणि हिंग. आणि साईडला पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण सर्वप्रथम रवा हा छान भाजून घेणार आहोत बदामी कलरवर. आता आपण रवा छान भाजून घेऊया. गॅस जास्त फास्ट नाही करायचा, लो टू मीडियमवरच आपण रवा चांगला खरपूस भाजून घेणार आहोत. जेवढा आपण छान खरपूस भाजू तेवढा आपलं उपीट खमंग होणार. कोणी उपमा म्हणतं, कोणी उपीट म्हणतं, कोणी सांजा म्हणतं, असं वेगळं वेगळं नावं आहेत उपीटलाच. आता आम्ही उपीट म्हणतो, कोणी तिखट रवा म्हणतं, अशी वेगळी वेगळी ठिकाणी वेगळी वेगळी नावं असतात. आता आपण हे छान परतून घेतोय, भाजून मस्त खमंग. आपण असाच रवा साधाच भाजून घेतोय, तेल वगैरे घातलेलं नाहीये. आणि मस्त जसा जसा आपण रवा भाजू तसा रव्याचा खमंग मस्त वास येतो, त्याच्यावरून आपला आपण ओळखायचं आपला रवा छान झालेला आहे भाजून. आता आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. आता ह्याच कढईमध्ये जर तुमच्याकडे गाजर असेल तर गाजर, वाटाणा, ज्या भाज्या तुम्ही घालणार आहे उपीटमध्ये त्या कढईमध्ये तेल न घालताच थोड्याशा आपण वाफ देऊन घेणार आहोत. तर माझ्याकडे वाटाणा आहे तर मी वाटाणाच वाफ देऊन घेणार आहे. गॅस लो टू मीडियम करून त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता आपला वाटाणा छान झालेला आहे मऊ. आता आपण काढून घेऊया. तेल घालूया आपण कढईमध्ये.
दोन चमचे तूप पण घालूया आपण. तुपामुळे टेस्ट छान येते आपल्या उपीटला. आता ह्यामध्ये आपल्याला शेंगदाणे छान परतून घ्यायचे आहेत आणि मी तुम्हाला हे काजू दाखवायचे विसरले होते, थोडे काजूही घालणार आहे आपण. हे सुद्धा आपण छान खमंग करून घेणार आहोत परतून. काढून घेणार आहोत आता आपण एका प्लेटमध्ये. आता आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत, मोहरी घालून घेणार आहोत, जिरं, उडीद डाळ एक टेस टेबलस्पून, हरभरा डाळ एक टेबलस्पून. आता हे आपण छान परतून घेऊया. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा, आपल्याला हे करपून द्यायचं नाहीये. असं छान हलवतच हे करायचंय शॅलो फ्राय. हिंग घालूया. आता कांदा टाकून घेऊया. मी मीडियम आकाराचे दोन कांदे घेतले होते बारीक कट करून. आपल्याला गुलाबी करून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, फक्त मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हिरवी मिरची टाकूया आपण. दोन ते तीन मी घेतल्यात आणि मोठ्याच कापल्यात, कारण लहान मुलांना पण खाता येतात, ते काढता येतात बाहेर, म्हणून मी मोठ्याच कापल्यात. खूप बारीक कापल्या तर लहान मुलांना दाताखाली आल्यावर तिखट लागतं, त्याच्यामुळे मी अशा मोठ्या मिरच्या कापून आपण जर टाकल्या तर लहान मुलांना त्या पटकन दिसतात, काढता येतात साईडला. चांगलं परतून घेऊया आपण. अर्धा इंच आलं खिसून घेतलेलं आहे ते पण घालूया आपण.
थोडी कोथिंबीर घालूया. फोडणीत घातली की खमंग टेस्ट येते, म्हणून थोडी फोडणीत घालायची कोथिंबीर कधी सुद्धा. आता वटाणे टाकून घेऊया. मीठ टाकूया. आता आपण जो रवा आपण भाजून ठेवला होता तो रवा घालूया आणि चांगलं हे हलवूया, एकत्र करूया, मिक्स करूया आपण. खमंग उपीट तयार होतं. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला पण असं उपीट केलं तर तुम्ही सुद्धा खाताल, मस्त लागतं, एक नंबर. आवडीने खाताल, मुलं सुद्धा आवडीने खातील, म्हणणार मम्मी असंच उपीट करत जा. आता आपण गरम पाणी करून ठेवलं होतं तेच आपण घालणार आहोत. साखर घालणार आहोत चवीसाठी. चांगलं हलवून एक वाफ देणार आपण. दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवू आणि छान वाफ देऊन घेऊ. आता आपण काढूया झाकण, बघूया आपलं उपीट कसं झालं. मस्त झालंय, मोकळं मोकळं झालंय. आता आपण यामध्ये आपण जे शेंगदाणे आणि काजू ठेवले ते फ्राय करून ते घालूया. कोथिंबीर घालू आणि लिंबू लिंबू पिळून घेऊया. एकदा परत हलवूया आपण.
हे आपलं उपीट खमंग टेस्टी तयार झालेला आहे. स्टेपला आपण दोन चमचे वरून परत साजूक तूप घालून घेणार आहोत, त्याच्याने आपली चव अजूनही वाढते आणि उपीट आपलं खमंग लागतं, टेस्टी. परत मिक्स करून घेऊया. आपण बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण काढून घेऊया बाउलमध्ये सर्व करायला. हा आपला झटपट आणि पौष्टिक नाश्ता तयार झाला आहे. रवा उपीट पारंपरिक आणि स्वादिष्ट असा नाश्ता आहे हा, जी कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे. चवदार सुद्धा, अगदी चवदार लागते. रवा, हिरवी मिरची, कांदा आणि काही मसाल्यांनी तयार होणारी ही उपीट घरगुती नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट आहे. सकाळच्या घाईत झटपट बनणारी ही पौष्टिक डिश लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास Sangita's Kitchen Vibesला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. Thank you.